राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष आणि माजी नगरसेवक माननीय जमील भाई बागवान यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. या निमित्ताने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरजूंना अन्नवाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, अपंग आणि वृद्ध नागरिकांना मदतीचे साहित्य वितरण आदी उपक्रम राबवण्यात आले. बागवान साहेबांच्या कार्यकर्त्यांनी सेवा हीच खरी खरी शुभेच्छा या भावनेतून संपूर्ण सांगली जिल्ह्यात विविध ठिकाणी समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या वेळी बोलताना जमीलभाई बागवान यांनी सांगितले की, माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजासाठी उपयोगी ठरणारे उपक्रम राबवले जात आहेत, हीच माझ्यासाठी खरी भेट आहे. तसेच त्यांनी सर्व कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे मन पूर्वक आभार मानले. या कार्यक्रमांना अनेक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसाचा कार्यक्रम केवळ एक औपचारिकता न ठरता सामाजिक भान जपणारा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला.